नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे.
जर राजेश दादांना मंत्रिमंडळात घेतलं तर आमची अपेक्षा असे, आम्ही त्यांना जे शेतकऱ्यांचे जे व्यथा ते मंत्रिमंडळात मांडतील आणि शासनाने देवेंद्रजींनी जे सातबारा शेतीचा सातबारा कोरा करण्याचे जे आश्वासन दिलेले त्यांना त्याचं आमच्या याच्यामार्फत पाठबळ मिळेल, म्हणून राजेश दादांना मंत्रिमंडळात घ्यावं अशी आम्ही विनंती करतो.
आपल्यासोबत अजून काही युवक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत एक युवक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं तुम्हाला, आमदार राजेश पाडवी यांचे यांचे मंत्रिमंडळात वर्णी लागावी अशी तुमची मागणी?
तळोदा शहादा मतदारसंघात राजेश आमदार पाडवी साहेब यांनी बरेच काम केले आहेत. तसंच तसंच त्यांनी मलाही लाडकी बहीणचे काम दिले होते. त्या फडणवीस साहेबांकडून मीही अनुलोममध्ये काम करतो. त्यांचे बरेच काम केले आहेत. ते लोक मंत्रीपद देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलं याच्यासाठी खूप खुश आहेत. तसेच राजेशदादा पाडवींना कॅबिनेट मंत्री पद मिळावं ही अपेक्षा आहे, जेणेकरून पुढे जाऊन जास्तीत जास्त लोकांचे कामं करतील अशी आशा व्यक्त करतो.
मंत्रिमंडळात समावेश करावा अशी या लो- कार्यकर्त्यांची मागणी आहे. आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. आमदार राजेश पाडवी हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि त्यांना मंत्रिमंडळात समावेश करण्याची सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे.
सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि जर मंत्रिमंडळात त्यांना घेतलं तर शेतकरी तळोदा शहादा मतदारसंघात ज्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर होतील अशी लोकांची अपेक्षा आहे. म्हणून साहेबांना मंत्रिपद भेटलंच पाहिजे.
साहेबांना मंत्रिपद जर मिळालं तर गेल्या पाच वर्षामध्ये जी कामं झालेली आहेत त्याचा वेग येईल त्या कामांना असं आपल्याला वाटतं?
हो, त्या जे कामं झालेली आहेत त्याच्या दुपटीने कामं साहेब करतील मंत्रिपद भेटल्यानंतर. सर्व समस्यांवर काम करणारे साहेब आहेत म्हणून त्यांना एक चान्स भेटला पाहिजे.
आमदार राजेश पाडवी यांनी मागच्या पाच वर्षामध्ये या गावात अनेक जनसंपर्क कायम ठेवला, कार्यकर्ते त्यांनी जोडलेले आहेत. आपण एक युवक कार्यकर्ते आहात, आपल्याला काय वाटतं युवकांसाठी काय काम केलं पाहिजे?
युवकांसाठी त्यांनी भरपूर योजना राबवल्या आहेत आणि ते युवकांना घेऊन चालणारे एक एकमेव अ, नेते आहेत. त्यांनी जिम जिम आणि ज्या आमच्या युवकांच्या मागण्या होत्या जवळजवळ शंभर टक्के त्यांनी पूर्ण केल्या. जिम असो किंवा जे अ, आपल्या गावात ज्या अडचणी होत्या, लाईट वगैरे, गटारी, रस्ते, सर्वच गोष्टींचे त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून युवक त्यांच्या मागे राहतीलच आणि आहेतच.
युवक त्यांच्या मागे आहेत आणि त्यामुळे या परिसराच्या विकासासाठी, शहादा तळोदा मतदारसंघाच्या विकासासाठी आमदार राजेश पाडवी यांना मंत्रिमंडळात घ्यावे अशी त्यांची मागणी आहे. आपल्यासोबत हे बाबा आहेत, बाबांशी आपण बोलणार आहोत. बाबा नाही, हा एका अजून कोण बोलणार असेल तर आपण आमदार राजेश पाडवी हे दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि आपली त्यांच्याकडून काय अपेक्षा?
राजेश पाडवी साहेब हे अ, फार म्हणजे तळागाळात गोरगरिबांच्या इथं जाऊन पोचून काम करणारे अ, व्यक्तिमत्व आहे. त्यांनी खूप अ, लोकांना समजून घेतलं, लोकांशी सोबत राहिले, दुःखासुखात सगळ्यात हजर राहिले. ते नेहमी त्यांना कुठेही काही अपघात झाला तरी फोन आला तरी ते तत्पर कुठे असले तरी तिथून लवकर जातात ते. आणि तो जो आलेला प्रश्न आहे तो तो तिथं सॉल्व्ह करतात. परत अ, कुणी असेल पेशंट त्यांनाही त्यांच्या पेशंट स्वतःच्या गाडीत टाकून ते हॉस्पिटल पत पण घेऊन जातात. असे आहे राजेश पाडवी साहेब आहेत. तर त्यांना मंत्रिपद भेटलंच पाहिजे, कारण मंत्रिपद भेटल्यानंतर ते आणखी जोमाने कामं करतील, त्यांना पाठबळ राहील. तर त्यांना मंत्रिपद भेटलं पाहिजे ही सर्व गावागाड्यातून गोरगरिबांची सगळ्यांची एक अपेक्षा आहे.
काय वाटतं आपल्याला येत्या पाच वर्षात काय मुख्य काम झालं पाहिजे शेतकऱ्यांसाठी आपल्याला वाटतं?
शेतकऱ्यांसाठी सगळं जे म्हणजे अ, जे अ, आपलं अ, वि- कडधान्य वगैरे सगळं जे विकलं जातं हे त्या मालाला भाव भेटला पाहिजे. शेतकरी जेव्हा त्याच्या मालाला भाव भेटेल तेव्हा तो खुश राहील. अ, शेतकऱ्याला माल भाव भाव भेटल्यानंतर तो मजुरांनाही देईल, म्हणजे सगळे ज- त्याच्यात अ, खुश राहतील बुवा, अशी एक अपेक्षा आहे.
याचबरोबर आमदार राजेश पाडवी यांना मोठ्या मताधिक्याने दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि त्यांना मंत्रिमंडळात समावेश करावा अशी या लोकांची, कार्यकर्त्यांची, नागरिकांची मागणी आहे, जेणेकरून या तळोदा शहादा मतदारसंघाच्या विकासाला गती मिळेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील अशी त्यांना अपेक्षा आहे. चला थांबूया आपण, आता पुढच्या एका नवीन गावात भेटूया, नवीन कार्यकर्त्यांशी बोलूया.